नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाअंतर्गत आणखी एक महत्त्वाचा व्हिडिओ आपण आता पाहणार आहोत. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे जी आपण सिरीज लावलेली आहे यामध्ये आपण सतत 4 व्हिडिओ बघितलेले आहे. अत्यंत महत्त्वाचे ते व्हिडिओ होते आणि आपणा सर्वांना ते आवडले असतील अशी अपेक्षा करतो. तर मित्रांनो, या सिरीजमधला पाचवा व्हिडिओ म्हणजे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा म्हणजे MMSSS अतिशय महत्त्वाचे दोन परिपत्रक जे आहे ते शासनाकडून निर्गमित झालेले आहे या संदर्भात. तर ते जे परिपत्रक आहे मित्रांनो ते दिनांक 5 व 6 जानेवारी 2024ला निर्गमित झालेले आहे आणि त्या परिपत्रकामध्ये अत्यंत महत्त्वाच्या सूचना या हे जे अभियान सुरू आहे या अंतर्गत दिलेले आहे. तर काय आहे ते परिपत्रक, काय सूचना दिलेल्या आहे, काय मार्गदर्शक सूचना आहे, कोणती माहिती आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, पुन्हा एकदा मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाअंतर्गत अत्यंत महत्त्वाचे दोन परिपत्रक शासनाकडून निर्गमित झालेले आहे दिनांक 5 आणि 6 जानेवारीला. तर त्या परिपत्रकाची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा जो उपक्रम आहे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा जो अभियान आहे या अंतर्गत जे सर्वात अगोदर परिपत्रक जे निर्गमित झालेलं होतं शासनाकडून, शासन निर्णय निर्गमित झालेला होता तो दिनांक 30 नोव्हेंबर 2023ला निर्गमित झालेला होता आणि याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण एका व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली होती. या सिरीजमधला जो पहिला व्हिडिओ होता तो याच शासन निर्णयाबद्दल होता. तर मित्रांनो, या संदर्भात अनेक सूचनासुद्धा आपल्याला वारंवार येत आहे आणि शासनाकडून आणखी दोन महत्त्वाचे परिपत्रक निर्गमित झालेले आहे या 5 आणि 6 तारखेला, तर त्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. तर मित्रांनो बघा, शालेय शिक्षण विभागाचा अत्यंत महत्त्वाचं हे परिपत्रक दिनांक 5 जानेवारी 2024ला निर्गमित झालेलं होतं. तर बघा, प्रति संपूर्ण संचालक, शिक्षण संचालक, शिक्षण संचालक प्राथमिक, शिक्षण संचालक योजना, विभागीय शिक्षण उपसंचालक, महानगरपालिका प्रशासन अधिकारी, शिक्षणाधिकारी, शिक्षण निरीक्षक सर्व. आणि विषय बघा अत्यंत महत्त्वाचा आहे जो शासन सध्या शाळा स्तरावर अतिशय महत्त्वाचा आहे, तो म्हणजे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाअंतर्गत मार्गदर्शक सूचना. तर असा विषय धरून हे परिपत्रक जे आहे हे दिनांक 5 जानेवारी 2024ला निर्गमित झालेलं आहे. तर यामध्ये मित्रांनो अतिशय महत्त्वाची माहिती दिलेली आहे, काही मार्गदर्शक सूचना दिलेली आहे. तर याची थोडक्यात माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, अशा पद्धतीचं हे परिपत्रक असणार आहे. यामध्ये संकलित झालेली माहिती शिक्षण आयुक्तालयास दिनांक शनिवारी 11 वाजेपर्यंत सोबत जोडलेल्या प्रपत्रामध्ये या ईमेलवर सादर करावी अशा पद्धतीची याचा मित्रांनो आढावा घेण्यात येत आहे.
वरिष्ठ स्तरावरून, तर त्या संदर्भात हे परिपत्रक होतं. अत्यंत महत्त्वाचं हे जे परिपत्रक आहे हे माननीय सूरज मांढरे, आयुक्त शिक्षण यांच्यातर्फे निर्गमित झालेलं होतं आणि यामध्ये बऱ्याचशा सूचना दिलेल्या आहे मित्रांनो, अतिशय महत्त्वाच्या या सूचना असणार आहे. तर मित्रांनो, आपण संपूर्ण हे परिपत्रक येथे वाचन करणार नाही. हे परिपत्रक आपल्याला कुठून मिळणार किंवा कुठून डाउनलोड करता येईल याची माहिती मी आपल्याला व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहे. तर सांगण्याचं तात्पर्य म्हणजे मित्रांनो, सध्या आपल्या शाळेवर मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अंतर्गत जे आपल्याला अभियान राबवलं जात आहे, जे आपल्याला ऑनलाईन माहिती वगैरे भरायची आहे, तर त्या संदर्भात अतिशय महत्त्वाची जे परिपत्रक आहे किंवा सूचना आहे त्या वरिष्ठ स्तरावरून आपल्याला वेळोवेळी येत आहे, तर त्या अनुषंगाने आपल्याला ती कार्यवाही करायची आहे. तर बघा मित्रांनो, या संदर्भात आणखी एक महत्त्वाचं पत्र निर्गमित झालेलं होतं, ते सुद्धा पाहू. तर मित्रांनो बघा, दिनांक 6 जानेवारी 2024ला हे एक परिपत्रक निर्गमित झालेलं होतं. विषय बघा, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानासाठी कालदर्शिका. तर अशा पद्धतीचा विषय धरून हे पत्र काढण्यात आलेलं होतं आणि राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमाच्या शाळांमधील शिक्षक, पालक, विद्यार्थी, माजी विद्यार्थी यांच्या शाळेप्रती उत्तरदायित्वाची भावना निर्माण व्हावी व त्याजोगे स्पर्धात्मक वातावरणातून विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी आनंददायी व प्रेरणादायी वातावरण मिळावे यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान राबवण्यासाठी दिनांक 30/11/2023 अन्वये शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या अभियानाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी कार्यक्रमनिहाय जबाबदाऱ्या, मार्गदर्शक सूचना व सर्व बाबी या कार्यालयाच्या वाचा येथे नमूद पत्रान्वये आपणास कळविण्यात आलेल्या आहे. त्याचे आपणाकडून अवलोकन होऊन त्याप्रमाणे कार्यवाही होऊन शाळांपर्यंत पोहोचवता आल्या असतील अशी अपेक्षा आहे. उक्त अभियान हे विहित कालावधीत पार पाडण्यासाठी करावयाच्या कार्यवाहीबाबत सुस्पष्टता येण्यासाठी दिनांकनिहाय कालदर्शिका तयार करून ती सोबत जोडलेली आहे. त्यानुसार नमूद केलेल्या अधिकारी यांनी आपल्याकडील जबाबदारी योग्यरित्या पार पाडून यशस्वी होण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करावे. सोबत अभियान कालदर्शिका सूरज मांढरे, आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्याकडून हे जे कालदर्शिका आहे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानासंदर्भात ही जाहीर करण्यात आलेली आहे. तर बघा, अशा पद्धतीची ही कालदर्शिका असणार आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान MMSSS calendar कालदर्शिका. MMSSS म्हणजे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा असं त्याचं शॉर्ट फॉर्म आहे. तर बघा मित्रांनो, हे जे कालदर्शिका आहे यामध्ये संपूर्ण दिनांकवाईज संपूर्ण इथे माहिती दिलेली आहे. कोणत्या अधिकाऱ्याकडे कोणकोणत्या जबाबदाऱ्या आहेत ते संपूर्ण दिलेलं आहे. कारण शासन स्तरावरून सध्याच्या घडीचा अतिशय महत्त्वाचा हा उपक्रम असणार आहे. त्यामुळे वरिष्ठ स्तरावरून वेळोवेळी याचा आढावा होत आहे आणि आपणालासुद्धा विहित कालावधीमध्ये याची संपूर्ण माहिती भरायची आहे. या संदर्भात मित्रांनो आपण पूर्ण सिरीजच लावली आहे. जवळपास 4 ते 5 व्हिडिओ आपण बघितलेले आहे. आणखी एक हा व्हिडिओ आज आपण बघत आहोत. तर मित्रांनो बघा, यामध्ये हे जे कालदर्शिका दिलेली आहे यामध्ये संपूर्ण माहिती दिनांक निहाय इथे वेळापत्रक हे दिलेलं आहे आणि कसं काही असणार आहे, तर हे याचंसुद्धा वाचन आपण इथे करणार नाही. तर मित्रांनो बघा, हे दोन्ही जे परिपत्रक आहे याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. जर आपणापर्यंत अजूनपर्यंत हे जर प्रपत्र आलेले नसतील, हे परिपत्रक जर आलेले नसतील, तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये या दोन्ही परिपत्रकाची लिंक आहे. सोबतच जे सुरुवातीचं शासन निर्णय होता या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानांतर्गत, त्याचीसुद्धा लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर या तीनही परिपत्रकाच्या लिंक या आपणाला डाउनलोड करण्यासाठी मी उपलब्ध करून दिलेले आहे. आणि मित्रांनो, अतिशय महत्त्वाच्या या सूचना असणार आहे यामधील. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान अंतर्गत बरेचसे व्हिडिओ आपण बघितलेले आहे आणि अपेक्षा आहे आपल्याला ती माहिती आवडलेली सुद्धा असेल. त्याच सिरीजमधला आणखी एक महत्त्वाचा हा व्हिडिओ, महत्त्वाच्या ज्या सूचना आलेल्या आहे वरिष्ठ स्तरावरून, त्यासुद्धा आपण व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवल्या आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.